नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपला सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी मी घेऊन आले कैऱ्यांपासून एकदम मस्त रेसिपी. कैऱ्यांपासून मी रोळ बनवणार आहे. तर कसे रोळ बनवणार आहे, काय बनवणार आहे पहा. अगदी जबरदस्त वर्षभर टिकणारे हे रोळ फार अप्रतिम लागतात, फार टेस्ट येते, मुलांना तर एवढे आवडतात ना विचारू नका. कधी कितीही दिवस टिकणारे हे रोळ आहेत आणि खूप छान. तर मी असे तोतापुरी कैरी घेतलेली आहे आणि असे त्याच्या खापा करणार आहे. पहा तुम्ही, या पद्धतीने सर्व खापा करून घेते मी. पहा, सुरीनी कापायचं व्यवस्थितशीर. आणि आता पहा, मी त्याची बाहेरची साल ना काढणार आहे सुरीनी. हे बघा, अशा पद्धतीने सुरीनी हा साल काढली ना तर निघती लगेच, फटाफट निघती, वेळ लागत नाही त्याला. आणि हा रोळ खरंच तोंडाला चव आणणारा रोळ आहे. तर नक्कीच पहा व्हिडिओ, तुम्हाला कळेल ह्या रोळचं काय वैशिष्ट्य आहे, कसे आहेत रोळ. दिसायला तर एवढे देखणे दिसतात, खूप छान दिसतात आणि सहज होणारे रोळ आहे, काही वेळ नाही लागत किंवा काहीच नाही. तर तुम्ही नक्की बनवून पहा. हा हा व्हिडिओ खरंच खूप उपयोगी आहे, खूप काही सांगून जाणारा व्हिडिओ आहे हा. तर आता मी ह्या बऱ्याचशा कैऱ्यांचं मी काढलेलं आहे सालींचं रोळ. का त्याचं बाहेरचं कवच काढून टाकायचं हिरवा, का की तुरट लागतं ते, ते नाही चांगलं लागत, म्हणून ते आता आता हे मी ना पहा आता एवढे काढलं का लगेच आता दुसरं मी सर्व काढून घेते आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये असे बारीक बारीक तुकडे करून टाकून देणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटायचे आपल्याला, ह्याला बारीक करायचे. तर कशा पद्धतीने करायचे, काय करायचे ते पूर्ण व्हिडिओ पाहिल्यावर कळेल तुम्हाला. अगदी सहज होणारी, कमी वेळात सामग्री उत्तम बनती, खूप छान लागती, टेस्ट तर विचारू नका तुम्हाला. आणि खरंच किती दिवस राहतात हे रोळ, काहीच होत नाही. तुम्हाला जर वाटलं एखादी करायचं, चला कैरीची आमटी करा, तर हा रोळ एखादा टाकला ना तरी फार आमटी छान होती. म्हणजे पाच सहा महिन्यानंतर सुद्धा वापरला तरी चालतो. म्हणजे असे रोळ बनतात ना, कितीतरी उपयोगी पडणारा हा रोळ आहे. आणि साठवणीची कैरी म्हणतात ना, तसं हे आहे. तर नक्कीच तुम्ही बनवून पहा खरंच. आणि त्याच्यात मी आता चवीसाठी टाकणार आहे पुदिना. पुदिन्यामुळं चव फार अप्रतिम येते त्या रोळला. मी पुदिना घेतलेला आहे, खूप छान पोटासाठी पण पुदिना फार छान आहे ना आपल्याला. तर नक्कीच हा हे पदार्थ वेगळे वेगळे पद्धतीने मी दाखवत असते, ते तुम्ही पाहत राहा, करत राहा. तर हे करून घेतलं बारीक पहा. आता इथे मी घेणार आहे भांडं आणि हे बा मी मिक्सर जारमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. थोडं जाडसर थोडं बारीक असं करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकायचं तर टाकू शकता तुम्ही त्याच्यात दळताना. मी तर नाही अजून टाकलं, पण टाकायला लागणार आहे नंतर, का की पटकन होत नाही त्याच्या. हे बघा एवढ्या गाठी राहिल्यात कैरीच्या. तर हे परत घ्यायचं उरलेली कैरी आणि हे त्याच्याबरोबर टाकून द्यायचं. सगळं असं गाळून घ्यायचं, त्याच्यामुळे आपल्याला रोळ करण्यास फार मदत होती पुढे. तर हे परत मी मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि उरलेली कैरी आहे ती पण टाकून देते. थोडंसं पाणी टाका त्याच्यात दोन तीन चमचे, तो बारीक होईल पटकन.
तर पहा आता मी हे पण टाकून देते दुसरं उरलेलं त्याच भांड्यात आणि छान असं परत एकदा फिरवून घेते. पहिले ह्याच्यात पुदिना घातलेला, आता नाही घालायचा पुदिना वगैरे काही. आणि असं सहजरीतीने वाटून घ्यायचं. तर हे सर्व माझं झालेलं आहे बघा. थोडंसं पाणी घालून वाटलं होतं आणि असा रंग आलेला आहे त्याला, छान रंग आलेला आहे पहा पुदिन्यामुळं. तर पहा किती छान, म्हणजे ओरिजिनल कलर, काही केमिकल टाकायचं नाही किंवा काय नाही पुदिन्यासाठी. आता मी कढई ठेवलेली आणि त्याच्यात ओतायचे हे आपल्याला. हा सगळा कैरीचं बनवलेला आहे ना, दोन कैऱ्यांचं म्हणजे जवळजवळ एक किलोपर्यंत नसणार एवढी, पाऊण किलो कैरी असणार आहे. का की कैरी वजन भरपूर भरते. एक एक किलो पाव पाव किलोला तीनशे ग्राम, सात तीनशे ग्राम, साडेतीनशे ग्राम अशी भरते. तर माझं आहे एवढं. तर पहा तुम्ही, तुम्हाला किती घ्यायचं तुमच्या क्वांटिटीवर, तुम्हाला किती करायचं. तुम्ही सध्या तुम्हाला नाही वाटलं हे झालं ना, तर एखाद्या कैरीचं करून पहा, फार अप्रतिम होतं. तर हे सर्व मी हलवत राहायचं, मिक्स करायचं आणि त्याला छान उकळी येऊन द्यायची मस्त. तर दोन कैऱ्या घातलेल्या आहेत मी. तर हे छान असं उकळी आलेली आहे त्याला. आणि पहा मस्त असं त्याला हलवत राहायचं सारखं, मात्र कडेची बाजूचं काढायचं सारखं. आणि त्याच्या लांब राहायचं जरा, का की ते डबडब वाजतं पहा, म्हणजे उकळी फुटल्यानंतर ते उडतं अंगावर. त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही, तर अंगावर उडायला नको, भाजायला नको, चटके लागायला नको किंवा काही नको, म्हणून लांबून पकडायचं. नाहीतर झाकण ठेवायचं, परत हलवायचं, झाकण ठेवायचं, परत हलवायचं, असं करायचं. का की त्या पद्धतीने आपल्याला करायचे, म्हणजे खूप मेहनत आहे त्याला थोडीफार, त्या मेहनतीने करा. आणि आता मी टाकली आहे एक वाटी भरून साखर त्याच्यात. ही साखर वाटी भरून टाकायची त्याच्यात, बास होत एवढी. तुम्हाला गोड किती हवी तेवढे टाकू शकता तुम्ही. असं पण करू शकता, तसं पण करू शकता. जास्त साखर टाकायची तर दीड दीड पेल्या साखर टाकू शकता. नाही झालं तर मग एवढी तर बरोबर आहे, परफेक्ट तसं म्हटलं तर. एक वाटी पुरेशी आहे दोन कैऱ्यांसाठी. आता छान हलवायचं, अजून पण कमी झालं पाहिजे आणि त्याला शाईन आली पाहिजे, मग समजायचं झाले आपलं. रंगही फार सुंदर आलेला आहे त्या पुदिन्यामुळं.
आता मी ताटं घेतले, ताटाला लावते जरासं तूप. तूप लावून घ्यायचं आणि कोरडं करून टाकायचं लगेच, असंच ठेवायचं नाही तूप. सगळ्या तिन्ही ताटांना मी लावलेलं आहे. तर हे आपलं झालेलंच आहे. वरती मी हे पुसून घेतले, तूप लावलं आणि ताटं पुसून घेतलेली आहेत, त्याच्यामुळं चिटकायचं काही झंझट नाही आपल्याला. तर हे बाजूला ठेवते, एक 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 बनवून दाखवते तुम्हाला. तर गरम असतानाच त्याच्यात ओतायचे आपल्याला ताटात, त्याच्यात टाकायचे चिली फ्लेक्स थोडासा. तर ह्या खाली उतरल्यानंतर सर्व काही प्रोसेस करायची आपल्याला, वरती करायचं नाही का की रंग ढलतो मग नंतर. मीठ टाकलं थोडंसं चवीनुसार, गोडाचा पदार्थ असल्यामुळं थोडं तरी मीठ हवे आपल्याला, म्हणून थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला. आणि ही चिली फ्लेक्स मिक्स करून घ्यायचं छान. चिली फ्लेक्सने कसं छान दिसतं, चव पण छान येते त्याला, म्हणून चिली फ्लेक्स टाकायचंच. आता हे ओतते मी ताटात. आता हे ताट घ्यायचं ना, असं फिरवायचं सगळीकडून, त्याला काहीच मेहनत नाही करायची, नुसतं फिरवायचं इकडून तिकडं तिकडून इकडं, पूर्ण ताट कवर झालं पाहिजे असं करायचं. तर आपल्याला उन्हात बी ठेवू शकता ह्याला, सावलीत ठेवलं तर दोन दिवस सुकायला लागणार, उन्हात ठेवलं तर एक दिवसात सुकून जाणार. तुम्हाला कुठल्या करायचं तसं करू शकता. उन्हात ठेवलं तर वरून पातळ कपडा टाकायचा, म्हणजे कसं धूळ पण चिटकणार नाही किंवा काहीच होणार नाही. वडणी बिडणीचा कपडा वरून टाकला पातळ तर छान सुकतं उन्हामध्ये, एकदम तळतळीत उन्हात ठेवायचं आणि सुकवायचं ते. आता दुसरं घेतलेले आहे मी, आणि म्हणजे बघा एवढं भरलं नाही दुसऱ्याचं लास्टचं, जेवढं भरण तेवढं करा आणि ठेवा बाहेर उन्हामध्ये, काय नाही प्रॉब्लेम. उन्हात ठेवा किंवा मग तुम्हाला फॅनखाली जरी सुकवायचं झालं, जागा नसली कोणाला तर फॅनखाली दोन दिवस सुकवायला लागणार आहे. आणि उन्हात ठेवलं तर आत्ता ठेवलं स समजा चार पाच तासात लगेच सुकून जाणार उन्हात, का की भरपूर ऊन आहे बाहेर आता, त्याच्यामुळं लगेच सुकणार. आता मी हे ठेवून देते. आता हे बघा सुकलेलं आहे माझं, लगेच चार पाच घंट्यातच सुकलेलं आहे. रंग पहा किती सुंदर दिसतोय. आता ह्याला काढून दाखवते. किनाऱ्या काढून टाकायच्या पहिल्या, अशा किनाऱ्या वर करायच्या, जरा खोलं खुल्या करायच्या आणि अशी लाईन पाडायची त्याला.
मस्त रंग, अगदी पाणी सुटते तोंडाला पाहताच त्याला, किती छान दिसते पहा. आता याचे रोळ बनवून दाखवते तुम्हाला. रोळ बनवा किंवा चौकोनी बनवायचे तर चौकोनी बनवू शकता, पण रोळ फार छान दिसतात, त्याच्यामुळं रोळच बनवा मैत्रिणी, खूप अप्रतिम वाटतात रोळ, ते काहीतरी वेगळं वाटतं. हे बघा, असं घ्यायचं कडेला पहिलं आणि मग हे दोन्ही हाताने धरायचं आणि फिरवत चालायचं. हे बघा, असं फिरवत जायचं, अगदी सहजरीत्या निघतं ते. आणि किती देखणे दिसतात ते रोळ, किती मस्त वाटतात का नाही पहा बरं मैत्रिणींनो, किती छान आहे का नाही. अगदी तोंडाला पाणी सुटन असे आहेत रोळ. कैरीचं खरंच कधी पण खा, कधी पण बनवा आणि हे वर्षभर टिकणार, काहीच होत नाही ह्याला. दुसरी गोष्ट, तुम्हाला राहिले तुमचे रोळ तर एखादी आमटी केली त्याला कैरी घालायची असली तर हा रोळ सुद्धा टाकू शकता, अर्धा तुकडा करून टाकू शकता. अशा पद्धतीने खूप उपयोगी पडणारा रोळ आहे. खूप छान आंबट आहे, पुदिना आहे, त्याच्यात साखर बी घातलेली आहे म्हटल्यावर भरपूर काही तुम्ही सार बनवा कैरीचा, तर सारासाठी हा सुद्धा उपयोगी पडणारा आहे. अनेक प्रकार होतात ह्या रोळमुळे आणि खायला तर तेवढं टेस्टी लागतो. तर नक्कीच बनवून पहा आणि माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच कळवा. मैत्रिणी, वेगवेगळ्या हटके रेसिपी दाखवत असते मी, पाहत राहा, बनवत जा आणि खात जा. छान छान मुलांना खायला घालत जा, घरातल्या मेंबरला. हे पहा किती देखणे झालेली का नाही, अगदी आपण मशीनचा धागा कसा असतो, हे बघा काढलं परत झालं, पाहिलं, जबरदस्त रोळ बनवलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा. हा पूर्ण पण निघू शकतो, अख्खा अख्खा पण निघू शकतो. किती पातळ आहे, किती छान आहे का नाही. तर कसा वाटला रोळ ते नक्कीच कळून द्या, कळवू द्या मला. आणि पुढे तुम्हाला सांगायचं, माझे मसाले आलेले आहेत, तुम्हाला घ्यायचं असलं तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, घेऊ शकता.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा.
आणि
आणि मसाले माझे घ्यास, पण हा रोळ माझा कसा झाला ते नक्कीच कळवा मैत्रिणींनो.
ऑर्डर फ्री आहे. आणि माझे रोळ कसे झाले ते पण सांगा नक्की.
आवडला का तुम्हाला हा कैरीचा रोळ? एवढा अप्रतिम टेस्टचा आहे आणि खूप ला चविष्ट लागतो.
पहा किती देखणे आणि सुंदर दिसतात. वर्षभर खा, घरात सर्वांना खायला घाला, तुम्ही पण खा.
एकदा बनवून पहा, खूप अप्रतिम आहे.
आणि कसे झाले कमेंटमध्ये नक्कीच पाठवा.
चला बाय, परत भेटूया.